Good morning. तर आता सकाळी सकाळी एक ग्लास गरम पाण्याने दिवसाची सुरुवात होते. त्यानंतर लगेच सुमितच्या टिफिनच्या तयारीला लागली. तर आज चण्याची उसळ द्यायची होती त्यांना. तर इथे आता मी रात्रीच भिजत घातलेले होते चणे, तर कुकरला लावून घेतले आणि लगेच इथे कणिक मळायला घेतलेलं आहे आणि लगेच फोडणीची सुद्धा तयारी केलेली आहे. इथे मी आता चॉपरमध्ये सगळं काही चॉप केलेलं आहे, कांदा, टमाटर, सगळं जे काही आपण टाकतो ते सगळं. आणि त्यानंतर लगेच फोडणीला सुरुवात केलेली आहे. इथे मी आता सगळ्यात आधी तेल गरम करून घेतलं, त्यानंतर सगळं चॉपरमधलं काढून घेतलं चॉप केलेलं आणि छान असं त्याला होऊ दिलं मस्त लो फ्लेमवर. आणि बघू शकता, काही आपले मसाले असतात रेग्युलरवाले, तेच त्याच्यामध्ये ॲड केलेले आहे. आणि यांची भाजी मी थोडीशी फिक्कीच करते, कारण ते तिखट जास्त खात नाही, त्यामुळे मग अशीच काहीशी असते माझी. आणि छान असा मसाला होऊ दिला. त्यानंतर मग चणे मस्तपैकी कुकरमध्ये झालेले होते बॉईल, तर ते टाकून घेतले आणि आपली भाजी रेडी झालेली आहे. आणि चण्याची उसळ <coughs> मला खूप जास्त आवडते आणि मुलांनासुद्धा आवडते, तर हप्त्यातून 2-3दा तरी बनतेच. त्यानंतर हा एक तवा घेतलेला आहे मी नवीन आणि त्याचंच आता उद्घाटन केलेलं आहे. त्यानंतर चपात्या वगैरे बनवून घेतला, असा सुमेधचा टिफिन पॅक करून घेतला, तो सुद्धा रेडी झालेला होता आणि तो दूध पित होता. त्यानंतर त्याला बदाम वगैरे छिलके काढून दिले आणि मी सुद्धा ड्रायफ्रुट्स खाऊन घेतले. त्यानंतर मग तो स्कूलमध्ये गेला आणि मग थोडीशी गार्डनमध्ये आली आणि इथे आल्याशिवाय माझ्या दिवसाची सुरुवातच होत नाही. तर बघितलं तर आज मस्त असं वातावरण होतं आणि फ्रेश वाटतं इथे आल्यानंतर. त्यानंतर आज पोर्च वगैरे क्लीनच होता, म्हणून पोर्च वगैरे मला धुवायचा नव्हता, क्लीन करायचा नव्हता. त्यानंतर मग बघितलं इकडे तिकडे थोडंसं वातावरण मस्त होतं, पण पावसाचंच वातावरण आहे. बरेच दिवस झाले पाऊस पाऊस चालू आहे, आता खूप जास्त कंटाळवाणं वाटतं. तर इकडे मी 2-3 असे झाडं बघितले, तर खूप छान असे ग्रोथ झालेली आहे त्याची, बघू शकता तुम्ही. आणि शेणखत वापरते मी माझ्या प्रत्येकच झाडांना, दुसरं कोणतंही खत मी देत नाही. तर इथे दिसते तुम्हाला पानाचा वेल आहे हा, हा सुद्धा किती छान असा बहरलेला आहे. तर बघितलं तर खालच्या साईडला तो असा लटकलेला आहे आणि इकडे सुद्धा बऱ्यापैकी इथे मी आता लसूण लावलेला होता, तर छान असा लसूण सुद्धा आलेला आहे. आणि त्यानंतर मग चहा वगैरे बनवून घेतला, यांच्यासाठी काळा चहा बनवते आणि आमच्यासाठी दुधाचा. तर इथे मग आम्ही चहा वगैरे घेऊन घेतला आणि त्यानंतर मग बाकीचे कामे आवरून घेतली पटपट. आणि इथे ना मी एक वॉलपेपर चिपकवला, तर 2-3 दिवसाआधी हा मी गॅसच्या ओट्याला चिपकवला होता, तो काही मला आवडला नाही, मला कम्फर्टेबल वाटत नव्हतं. त्यानंतर मग मी आता गॅसची हे सुद्धा बदलवलेली आहे. आधी खिडकीच्या साईडला होता, तर आता इकडच्या साईडला त्याची पोझिशन केलेली आहे मी. आणि वरच्या साईडला मग काही भाजीचे जे फोडणीचे डाग वगैरे असतात त्याच्यासाठी मी तो पेपर वर लावला. त्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी केली आणि स्वयंपाकाच्या गडबडमध्ये सगळं दूध माझं गेलं आणि नेहमी असंच होतं माझ्यासोबत. तर बघू शकता, इतका छान गॅस वगैरे सगळं क्लीन करून घेतलं होतं, तर पूर्ण खराब झाला. त्यानंतर मग म्हटलं आता पहिले मी स्वयंपाकाचं करून घेते, त्यानंतर मग बाकी सगळं आवरून घेईन. त्यानंतर इथे ना मला सोयाबीनची सुक्की भाजी बनवायची होती, तर पहिले मी ते बॉईल करून घेतले. त्यानंतर चॉपरमध्ये त्याला बारीक करून घेतलं आणि आणखी चॉपरमधून मसाला काढून घेतला आणि अशी अशी ही मस्त भाजी मी करून घेतली. त्यानंतर मग फोडणी वगैरे करून घेतली आणि खरंच ही भाजी खूप टेस्टी लागते, नक्कीच तुम्ही ट्राय करा. याच्यामध्ये सुद्धा आपले मसाल्याच्या डब्यात जेवढे काही मसाले असतात ते सगळे टाकून घेतले आणि खरंच खूप टेस्टी लागते. दरवेळेला आपण कशी रस्सा वगैरे करून बनवतो, तर अशा पद्धतीने नक्कीच ट्राय करा, तर खूप छान लागते. आणि मसाला मस्त असा होऊ दिला आणि त्यानंतर त्याच्यात थोडंसं मीठ चवीपुरतं आणि चॉपमध्ये जे मी वड्या केल्या होत्या त्या टाकून दिल्या. आणि म्हणजे झटपट होणारी भाजी आहे हे, जास्त वेळसुद्धा याला लागत नाही. आणि सकाळची चण्याची उसळसुद्धा होती आणि ही एक भाजी. त्यानंतर आज मी मसाला भात बनवलेला होता. त्यानंतर मस्त आम्ही जेवण करून घेतलं आणि भाकरसुद्धा बनवलेली होती मी. तर असाच होता माझा आजचा दिवस. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा. बाय.